नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत आरोग्यसेवक, त्यानंतर ग्रामसेवक या पदासाठीचं वेळापत्रक declare झालेलं आहे. सविस्तर वेळापत्रक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं, वेळ कमी आहे. जर तुम्हाला आरोग्यसेवक या पदासाठी जर टेक्निकलच्या नोट्स हव्या असतील, एका दिवसामध्ये जर तुम्हाला रिव्हिजन करायचं असेल तर नोट्स वन लाईनर जर हव्या असतील तर तुम्ही Digital JK आपले प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करून फक्त 50 रुपयामध्ये बाय करू शकता. त्यासोबतच ग्रामसेवक या पदासाठी टेक्निकल क्वेश्चन जर तुम्हाला पाहिजे असतील 4000 क्वेश्चन बँक, तर ते सुद्धा तुम्ही Digital JK या ॲपवरून फक्त 50 रुपयाचं पेमेंट करून त्या ठिकाणी बाय करू शकता. तर मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत जो सर्वात महत्त्वाचा अडथळा होता तो म्हणजे पेसा क्षेत्राच्या अंतर्गतचा. तर पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जे जे डिस्ट्रिक्ट येतात, महाराष्ट्रामधले एकूण 13 डिस्ट्रिक्ट आहेत, तर त्या 13 डिस्ट्रिक्टची परीक्षा वगळून इतर डिस्ट्रिक्टची परीक्षा या ठिकाणी होणार आहे. तर तशा प्रकारचे वेळापत्रक declare झाले. सविस्तरपणे आपण वेळापत्रक या ठिकाणी जाणून घेऊया. तर तत्पूर्वी एकूण महाराष्ट्रातील पेसा क्षेत्राच्या अंतर्गत म्हणजे पेसा कायद्याच्या अंतर्गत येणारे एकूण जिल्हे कोणकोणते आहेत तर ते जिल्हे आपण समजून घेऊया, जेणेकरून तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट कराल की सर ह्या जिल्ह्याचं परीक्षा होणार आहे किंवा नाही, अशा प्रकारचे प्रश्न न विचारता संपूर्ण तुम्ही व्हिडिओ पहा, संपूर्ण तुमचे या ठिकाणी क्वेश्चन क्लिअर होतील. तर या 13 जिल्ह्याचे या ठिकाणी परीक्षा होणार आहेत. तर पहिला आहे अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली या 13 जिल्ह्याच्या परीक्षा आता होणार नाहीत. तर या 13 जिल्हे सोडून जे इतरचे नॉन पेसा डिस्ट्रिक्ट आहेत तर त्या नॉन पेसा डिस्ट्रिक्टच्या परीक्षा होतील. तर त्यामध्ये पहा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, त्यानंतर उस्मानाबाद, त्यानंतर लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या डिस्ट्रिक्टच्या या ठिकाणी परीक्षा होणार आहेत. तर आता सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की हेल्थ वर्कर मेल म्हणजे आरोग्यसेवक पुरुष या पदासाठीची परीक्षा असेल तर ती परीक्षा तुमची 10, 11, 12 म्हणजे 10 तारीख, 11 तारीख, 12 तारीख जून म्हणजे 10, 11, 12 जूनला तुमची या ठिकाणी 4 दिवसामध्ये या ठिकाणी तुमची 3 दिवसामध्ये तुमची परीक्षा होणार आहे 9 शिफ्टमध्ये. त्यानंतर हेल्थ वर्कर मेल या ठिकाणी पहा SL sparing म्हणजे जे काही फवारणी कर्मचारी आहेत त्यासाठी या ठिकाणी पहा 13, 14, 15 या 3 दिवसामध्ये तुमची परीक्षा होईल एकूण 8 शिफ्टमध्ये. त्यानंतर या ठिकाणी पहा नर्सिंग म्हणजे आरोग्य सेविका या पदासाठीच्या परीक्षा 16 जूनला होतील फक्त 2 शिफ्टमध्ये. त्यानंतर मित्रांनो ग्रामसेवक या पदासाठीच्या 16, 18, 19, 20 आणि 21, 16, 18, 19 आणि 20 या तारखेमध्ये तुमचे ग्रामसेवकच्या परीक्षा होतील. नॉन पेसा डिस्ट्रिक्टचे, जे महाराष्ट्रामधील पेसा क्षेत्राच्या अंतर्गत एकूण 13 जिल्हे येतात, तर ते 13 जिल्हे सोडून आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेविका महिला, त्यानंतर आरोग्यसेवक फवारणी कर्मचारी, त्यानंतर ग्रामसेवक या पदासाठीचे वेळापत्रक डिक्लेअर झालेलं आहे. तर तुम्ही तुमच्या टाईम टेबलनुसार, तुमच्या स्टडी प्लॅननुसार तुम्ही स्टडी प्लॅन करू शकता. जर तुम्हाला आरोग्यसेवक संदर्भात जर मोस्ट IMP जर नोट्स हवे असतील, फक्त 50 रुपयामध्ये तुम्ही बाय करू शकता. जर ग्रामसेवक संदर्भात जर टेक्निकल क्वेश्चन हवे असेल तर तुम्ही फक्त 50 रुपयामध्ये बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करणं गरजेचं आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, वेळ कमी आहे. आरोग्य सेवकची जर तुम्हाला मोस्ट IMP lecture पाहायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला आपण प्लेलिस्टसुद्धा तयार केली, तर त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही लेक्चर पाहू शकता. ग्रामसेवक संदर्भाचे नवीन पॅटर्ननुसार आपण एकूण 33 लेक्चर अपलोड केलेत, ते सुद्धा तुम्ही लेक्चर पाहू शकता. असेच महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.